मित्रांनो, हिंदू धर्मात मंदिरांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. अनेक हिंदू भाविक मोठ्या श्रद्धेने मंदिरात दर्शनासाठी जात असतात. परंतु आज आपण अशा एका मंदिराबद्दल अद्भुत माहिती जाणून घेणार आहोत, जे की 200-300 वर्षे जुने नसून तब्बल 1000 वर्षापेक्षाही जास्त जुने आहे. डोळ्यांचे पारणे फिटवणारी शिल्पकला, वैभवाचे साक्ष देणारा इतिहास आणि अद्भुत वास्तुकला यांचा संगम म्हणजे कर्नाटकातील होयसळेश्वर मंदिर व याच मंदिराच्या बाजूला असलेले केदारेश्वर मंदिर. हळेबीड हे कर्नाटक राज्यातील हसन जिल्ह्यातील बेलूर तालुक्यातील एक गाव आहे. होयसळेश्वर मंदिराची शिल्पकला साधारणतः 12व्या शतकाच्या दरम्यान पूर्णपणे विकसित झालेली होती. ही कर्नाटकातील एक वैभवशाली राजवट होती. हळेबीडू या शब्दाचा अर्थ होतो नष्ट झालेले किंवा संपुष्टात आलेले असे जुने गाव. पूर्वी या गावाला समुद्रद्वार असेही म्हटले जात होते. हे गाव बहामनी राजवटीत 2 वेळा नष्ट झाले होते, तरीही याचे सौंदर्य पूर्णपणे मनमोहक आणि लक्षवेधक आहे. प्रामुख्याने वैष्णव आणि जैन प्रकारातील येथे असलेली मंदिरे म्हणजे शिल्पकलेचाच अद्भुत खजिना आहे. होयसाळ घराण्यातील राजा विष्णुवर्धन याने इसवी सन 1121 मध्ये हळेबीडू येथे सुंदर गावात ही राजधानी वसवली होती. तसेच अनेक सुंदर मंदिरेही बांधली होती. होयसाळ राजवटीत कर्नाटकातील याच परिसरात 958 ठिकाणी सुमारे 1500 मंदिरे बांधली गेली होती. त्यातील अनेक ठिकाणांचा जेम्स सी हॉल या संशोधकाने दक्षिण भारतातील मंदिरे आणि शिल्पकलांचा सखोल अभ्यास करून अनेक पुस्तके लिहिली होती. त्याच्या याच पुस्तकात हळेबीडू व बेलूरचे सुंदर वर्णन केलेले आपल्याला दिसते. त्यामुळे केवळ भारतातच नव्हे तर परदेशी पर्यटकही या मंदिराला आवर्जून भेट देतात. होयसळेश्वर मंदिरात भगवान शिवपार्वती, श्री गणेश, उत्तर व दक्षिण नंदी आणि दुर्गा यांच्या सुंदर मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. तसेच मंदिराच्या भिंतींवर रामायणाचे देखावे कोरलेले असून मंडपावरील छत तसेच बाहेरच्या सर्व भिंतींवर शिल्पकला ही अगदी लक्ष वेधून घेते. याच मंदिराच्या बाहेर भिंतींवर अत्यंत बारीक नक्षीदार शिल्पाकृती कोरलेल्या आहेत, ज्या की आजच्या जमान्यातही आधुनिक मशिनरींचा वापर करून बनवणे खूप अवघड आहे. या भिंतींवर हत्ती, सिंह, घोडे, हिंदू ग्रंथ, नर्तक, पौराणिक दृश्ये व तसेच इतर प्राण्यांचे शिल्प कोरलेले आहेत. त्यात रामायण आणि भागवतातील प्रसंगही दर्शवलेले आहेत. याच मंदिराच्या बाजूला असलेले केदारेश्वर मंदिर हे होयसाळ राजा वीर बल्लाळ दुसरा व त्याची पत्नी केतलादेवी यांनी इसवी सन 1120च्या दरम्यान बांधले होते. सरकारने ही दोन्ही मंदिरे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेली आहे. केदारेश्वर मंदिर ज्या खांबांवर टिकून आहे त्या खांबांवरील नक्षीकाम व कोरीवकाम पाहिले असता त्यावर विश्वास ठेवणे कठीण जाते, कारण या खांबांवर हात फिरवताच हे खांब कोणत्या दगडापासून कोरलेले आहेत यावर विश्वास बसत नाही. केदारेश्वर मंदिर आणि hoysaleshwar mandir या दोन्ही स्थळांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत लवकरच स्थान देण्याचे मान्य केले आहे. आता मित्रांनो, तुम्ही जर या मंदिराला आवर्जून भेट देण्याचा विचार करत असाल तर जवळचे विमानतळ हे बँगलोर, तर जवळचे रेल्वे स्टेशन हसन येथून तुम्ही जाऊ शकता. तसेच पुणे मुंबई येथून हसनपर्यंत डायरेक्ट रेल्वे सेवा तुम्हाला मिळेल व हसन येथे तुम्हाला राहण्याची देखील चांगली व्यवस्था मिळेल. या मंदिरासाठी जाण्याचा उत्तम कालावधी हा ऑक्टोबर ते फेब्रुवारी महिना मानला जातो. तर मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.